खामगाव तालुक्यातील जिल्हा परिषद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय पिंपळगाव राजा येथे नवीन कायदेविषयक जनजागृती कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी शाळेचे प्राचार्य अरविंद सातव हे होते, तर मार्गदर्शक म्हणून ॲडव्होकेट नितीन हिंगणे, सरकारी अभियोक्ता, सिव्हिल कोर्ट खामगाव, ॲडव्होकेट आशा भागवत मॅडम तसेच पिंपळगाव राजा पोलीस स्टेशनचे ठाणेदार मुकुंद गुजर यांच्यासह असंख्य मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यशाळेचे प्रास्ताविक शिक्षक शेखर खोमने यांनी केले, तर मुकुंद गुजर ठाणेदार व ॲडव्होकेट नितीन हिंगणे यांनी बदललेल्या कायद्यांविषयी इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांना माहिती देताना I P C व सी आर पी सी कायद्यांचा निकट भविष्यात अभ्यास करण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांनी विशेष परिश्रम घेतले. M C N news मराठीकरिता गजानन खंडारे, पिंपळगाव राजा.
तर आपलं जीवन जगून काय फायदा? आपण गुराढोरांसारखे जीवन जगत आहे. त्यांना काहीच माहीत नसते. ते येतात, खातात, उठतात, नंतर काम करतात, झोपतात, पण त्यांना हक्क अधिकार माहीत नाही आहे. तर तुमचे हक्क अधिकार वगैरे काय आहे मी तुम्हाला सांगते, महिलांचे विशेष करून मुलींचे. आता कसं आहे, सेक्स्युअल असॉल्ट हा प्रत्येक ठिकाणी होत असतो. शाळा म्हणा किंवा नोकरीच्या ठिकाणी, जिथेही काम करत असतो तिथे सेक्स्युअल असॉल्ट हे होत असते. आता सेक्स्युअल हॅरॅसमेंट किंवा असॉल्ट म्हणजे काय? आता नुसतं एखादा रेप करणे, बलात्कार करणे म्हणजे असॉल्ट आहे का? नाही. जर तुम्ही शाळेतून कुठे बाहेर जात असाल, एखाद्या मुलाने तुम्हाला कोण फिगरवर टॉन्टिंग केलं, कलरवर टॉन्टिंग केलं, ते गाणं म्हटलं, शिट्टी वाजवली.